जनतेला युद्धजन्य परिस्थितीसाठी आता तयार करण्यात यावं असे आदेश गृह मंत्रालयानं सगळ्या राज्यांना दिलेले आहेत. सायरन वाजण्याचेही सर्व राज्यांना निर्देश देण्यात आलेले आहेत. तसंच भारत आणि पाकिस्तान यांच्या तणावपूर्ण संबंधांच्या नंतर आता गृह मंत्रालयानं सगळ्या राज्यांना हे निर्देश दिलेले आहेत. सात मे रोजी युद्ध प्रशिक्षणाचा सराव सुद्धा करण्यात येणार आहे. आपण पाहतोय भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान युद्धजन्य परिस्थिती आता अधिक येत चाललेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर हे आदेश देण्यात आलेले आहेत. तर पाहूया आता याच युद्धजन्य परिस्थितीची पूर्वतयारी कशा प्रकारे करण्यात येते. हवाई हल्ला सक्रिय करण्यासाठी तसंच इशारा, हवाई हल्ल्याचा इशारा देण्यात येतो सायरन मार्फत. नागरिक आणि विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणं या सुद्धा एका गोष्टीचा अंतर्भाव या युद्धाच्या पूर्वतयारीमध्ये असतो. तर स्वतःचं संरक्षण कसं करायचं यावर सुद्धा जनसामान्यांना मार्गदर्शन केलं जातं. तर ब्लॅकआउटच्या उपाययोजना काय असाव्यात, ब्लॅकआउटच्या दरम्यान कोणत्या प्रकारचे उपाययोजना करण्यात यावेत याविषयी सुद्धा प्रशिक्षण दिलं जातं. तर विद्युत प्रकाश नियंत्रणासाठी तयारी केली जाते. महत्त्वाच्या कारखान्यांचे, सांस्कृतिक स्थापत्यांचे तात्काळ छुपीकरण केले जाते. तसंच संकटाच्या समयी बाहेर काढण्याच्या योजनांचं अद्ययावतीकरण सराव सुद्धा केला जातो.